जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
पावसाला सुरुवात झाली असल्यानं आता साथीच्या आजारांनी डोकं वर काढायला सुरुवात केली आहे. यातच आता नाशिक महानगरमध्ये मोठ्या प्रमाणावर डेंग्यूनं थैमान घातलंय. जुलै महिन्यामध्ये 500हून अधिक नागरिकांना डेंग्यूची लागण झाली. यामध्ये गोविंदनगर परिसरातील विनोद शर्मा आणि तेली या दोघांचा डेंग्यूमुळे मृत्यू झाला असल्याची चर्चा शहरभरात सुरू आहे. मात्र असं असतानाच महापालिकेचा आरोग्य विभाग याकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष करत असून डेंग्यू रुग्णांची आकडेवारी लपवली जात असल्याचा गंभीर आरोप शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं करण्यात आलाय. याच निषेधार्थ शिवसेना ठाकरे गटाकडून मनपा आयुक्त अशोक करंजकर यांना निवेदन देण्यात आलं. तसेच येत्या 15 दिवसात शहर परिसरातून डेंग्यू हद्दपार न झाल्यास शिवसेना ठाकरे गटातर्फे वैद्यकीय विभागाला टाळं ठोकलं जाईल असा सूचनावजा इशारा देखील देण्यात आलाय. दुसरीकडे आरोग्य विभाग हा निविदा प्रक्रियेमध्ये भ्रष्टाचार करण्यात मग्न असून रोहित रावल आणि दीपक लवटे या दोनही व्यक्ती वैद्यकीय विभागासोबत संबंध नसताना दररोज सकाळपासून सायंकाळपर्यंत आर्थिक वसुलीसाठी विभागात थांबत असल्याचा खळबळजनक आरोप यावेळी करण्यात आला. या दोनही इसमांच्या दबावामुळे नाशिक वैद्यकीय यंत्रणा कोलमडली असल्याचं निवेदनात सांगण्यात आलंय. दरम्यान या प्रकरणी महापालिका प्रशासनानं लवकरात लवकर तोडगा काढत होत असलेला साथीच्या रोगांचा प्रादुर्भाव रोखावा आणि भ्रष्टाचार थांबवावा अशी मागणी करण्यात आली आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.